आता आम्ही निघणार आहेत पालीच्या गणपतीला, जे अष्टविनायकापैकी एक आहे बल्लाळेश्वर. तिथं चला.
हॅलो मित्रांनो, मी राम आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही सहा जण निघालोय पाली बल्लाळेश्वर गणपतीला, जे अष्टविनायकापैकी एक आहे. अशी मान्यता आहे की ते गणपती नवसाला पावतो, त्यामुळे तिथे एक नवस केला होता, तर ते नवस फेडायला आम्ही तिथे जात आहे. तर ते नवस ऐका.
बापरे, म्हणजे अलिबागलाच जॉबला लागलो म्हणून रोहिणी ताईनं मन्नत मागितली, म्हणजे साकडं घातलं होतं.
आम्ही दोघं जण पाटील.
वाव यार, वाव. आणि तसंच झालं की सेम तू जॉबला अलिबागलाच लागला तर चौघ जण चालला पालीला दर्शनाला बल्लाळेश्वरच्या. वाव. किती जागरूक देवस्थान आहे, भारी यार.
तर मित्रांनो, रोहिणीताईंनी केलेल्या लकी मामूसाठीच्या नवसाची पूर्तता करण्यासाठी, ते नवस फेडण्यासाठी आम्ही निघालो आहे पाली बल्लाळेश्वर गणपतींना. पाली बल्लाळेश्वर हे अलिबागवरून किमान 54 ते 58 किलोमीटर पडतं आहे आणि इथे जायला आपण टू व्हीलरने 2 तासाचा, साधारणतः 2 तासाचा वेळ तर लागतोच आपल्याला जायला. पाली बल्लाळेश्वर हे अष्टविनायकापैकी एक मंदिर आहे आणि हे रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यात स्थित आहे.
बल्लाळेश्वर देवता नमः.
तर मित्रांनो, फायनली 2 तासाचा प्रवास करून आम्ही बल्लाळेश्वरला पोहोचलात पालीला. तर आता इथं भूक लागलेली आहे म्हणून नाश्ता करायला थांबणार आहेत. बघायला तिथं हॉटेल. तर फायनली आम्हाला इथं हॉटेल एक भेटलंय. तिथं गरमागरम वडापाव आणि भजे तयार होऊ लागले. तर आता आम्ही सहा जण खुर्च्या धरून बसायला, भुका खूप लागले आहेत, त्यांना गरम गरम वडापाव करा म्हणले. तर फायनली आमची ऑर्डर आली आता. एक नंबर असे वडापाव इथं बघा, सगळेजण भुके कासावीस झालेत, तर सगळेजण खायले. तर आता आमचं वडापाव खाऊन झालेलं आहे आणि आम्ही आता बल्लाळेश्वर मंदिराकडे निघाला.
तर आज खूप काही गर्दी वगैरे नाही आहे, शांत वातावरण आहे सगळं आणि असंच पाहिजे दर्शनाला आल्यावर. जास्त गर्दी असली की दर्शन लवकर होत नाही. तर आता इथं बेल फूल वगैरे घेतलंय. जास्वंदाचं फूल गणपतीरायाला एकदम प्रिय असतंय. दुर्वा, जास्वंदाचे फूल आणि नारळ घेऊन मग आम्ही सुरुवातीला धुंडी विनायकांचं दर्शन घ्यायला निघाला. धुंडी विनायकांची ही स्वयंभू अशी मूर्ती आहे. तर आम्ही ह्या मूर्तींचं दर्शन घेतलं आणि पुढं बल्लाळेश्वरांचं दर्शन घेण्यासाठी निघाला. इथे अशी आख्यायिका आहे की आधी धुंडी विनायकांचं दर्शन घ्यावं लागतं आणि त्यानंतरच बल्लाळेश्वरांचं दर्शन घ्यायला जावं लागतं. त्यामुळे मग आम्ही आधी धुंडी विनायकाचं दर्शन घेतलं. इथल्या भक्तिमय वातावरणानं आणि इथल्या प्राचीनतेनं आमचं सर्व मन चित्त हरवून घेतलं. आता आम्ही मंदिराकडे निघालात. हे पहा किती सुंदर आणि भव्य दिव्य असं मंदिर आहे हे. गणेश पुराणामध्ये पाली बल्लाळेश्वरांचा अष्टविनायकामध्ये तिसरा क्रमांक लागतो. अष्टविनायकातील हा एकमेव असा गणपती आहे जो भक्ताच्या नावाने प्रसिद्ध असा आहे. जसे भक्त प्रल्हाद भगवान विष्णूंची भक्ती करून युगयुगांतर अमर झाले, त्याप्रमाणेच इथे बल्लाळ नावाच्या भक्ताने गणपतीरायांची भक्ती करून, निसीम भक्ती करून युगयुगांतर अमरत्व प्राप्त केलं आणि त्यांच्याच नावाने इथे बल्लाळेश्वरांची स्थापना झाली.
आता खालीच जागा ना सगळी.
थोर नाना फडणवीसांनी हे मंदिर लाकडी मंदिरापासून दगडी मंदिरामध्ये रूपांतरित केले.
हे देवाच्या अभिषेकाला येते का डायरेक्ट पाणी? मंदिरात येते है ना?
चतुर्थी वगैरे असली ना, संकष्टी वगैरे, तर कमीत कमी 5 तास जातात दर्शनाला.
5-6 लाख?
हा, 5-6 तास जातात.
5-6 तास म्हणजे नाही नाही म्हणलं तरी एखादा लाख पब्लिक येतेच.
जास्त.
हो.
कारण हे सभामंडप पलीकडे हे लाईनसाठी हो, इथून आता खाली उतरण्यासाठी वगैरे.
तर मित्रांनो, फायनली एवढ्या प्रवासाचं चीज झालंय. तर मित्रांनो, हे घ्या तुम्ही सुद्धा पालीच्या बल्लाळेश्वरांचं दर्शन. त्यांना हात जोडा, नमस्कार करा. आम्ही सुद्धा मनोभावातून दर्शन घेतलं. ओम गण गणपते नमः. ह्या मंदिराची रचना विशिष्ट पद्धतीने करण्यात आलेली आहे. जेव्हा सूर्यदेव उगवतात तेव्हा त्यांची किरणे थेट देवाच्या अंगावर पडतात. ह्या बल्लाळेश्वरांच्या मूर्तीचे डोळे हे हिऱ्यांचे आहेत आणि ही मूर्ती स्वयंभू अशी आहे. तर मग आता दर्शन करून आम्ही इथे बसलात, थोडंसं भक्तिमय वातावरणात देवाच्या सानिध्यात स्वतःला हिरावून टाकलं.
ह्या ऐतिहासिक आणि भव्य मंदिराच्या दोन्ही बाजूस दोन जलकुंड आहेत आणि ह्या कुंडामधले पाणी दररोज देवाच्या अभिषेकासाठी येत असते. मंदिराच्या समोरच एक भव्य अशी महाकाय घंटा आहे. ती घंटा वाजवूनच देवाच्या आरतीची सुरुवात केली जाते. हे मंदिर पाहून असे वाटते की आपण साक्षात गणपतीरायांच्या सानिध्यातच आहोत. इतकं छान आणि मन प्रसन्न करतं इथलं वातावरण. आणि हळूच संध्याकाळ होत होती, त्यामुळे इथली विद्युत रोषणाई पण खूप छान आणि मनाला एक वेगळीच उभारी देणारी आहे. बाहेर प्रचंड असा पाऊस चालू होता, म्हणून आम्ही मंदिरातच थांबला. एवढ्या वेळ कुणाला मंदिरात थांबायला मिळतं? आमचं सौभाग्य की पाऊस सुरू झाला आणि आम्हाला खूप जास्त वेळ मंदिरात थांबता आलं. आता इंद्रदेवांचा वर्षाव कमी झालेला आहे, एक प्रमाणे थांबलेलाच आहे आणि आता पाऊस पूर्णपणे थांबल्यामुळे आम्ही आता दर्शन घेऊन पुढे निघणार आहेत. तर आता आम्ही इथला अंगारा वगैरे घेतलेला आहे देवाचा लावायसाठी सगळ्यांना, घरच्यांसाठी. मंगीता मनी मामी आणि मामू थांबले, त्यांचा असा छानपैकी फोटो काढला. तर आता इथून पुढचा प्रवास आम्ही सुरू करणार आहेत. मित्रांनो, तर बल्लाळेश्वरांचं दर्शन घेऊन आम्ही वापस अलिबागला न जाता रायगडसाठी निघालो आहे, कारण रायगडला आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. जीवनात पहिल्यांदा स्वराज्याची राजधानी श्रीमान रायगड यांचा अनुभव घ्यायचा आहे, म्हणून तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडल्यास नक्की चॅनल सबस्क्राईब करा. बाय.